नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण थंडी स्पेशल गरमागरम अशी दुपारच्या जेवणाची थाळी बघणार आहे. तर आजच्या थाळीमध्ये अगदी मटकीची झणझणीत रस्सा भाजी, आळूची कुरकुरीत वडी आणि कोणताही मसाला न वापरता केलेलं खारं कारलं आणि गरमागरम चपात्या, गरमागरम भात, हे सगळं आजच्या थाळीमध्ये आपण अगदी झटपट एक तासभरात कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. रेसिपी आवडली तर लाईक मात्र नक्की करायचं. सगळ्यात पहिलं ना आपण इथे आळूवडी वाफवायला ठेवायची, म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत आळूवडी वाफूनसुद्धा होते आणि थंड पण होते. आळूची पानं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे, लाटण्याने पाठीमागच्या शिरा मोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर ना पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, हिंग घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेतलेले आहे, ओवा, आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ, हळद, हिंग, लाल तिखट, धने पावडर आणि जिरी पावडर आपल्याला आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला चिंच गुळाचा कोहोळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे पीठ आपल्याला इथे खलून घ्यायचं. आता आळूवडी बनवताना काय करायचं आहे, पीठ जास्त पातळ किंवा जास्त असं घट्ट नाही खलवायचं, तर असं सॉफ्ट खलून घ्यायचं आहे. पूर्वतयारी म्हणून आपण इथे चाळणीला वडी चिटकू नये म्हणून तेल लावून घेतलेलं आहे. कढईमध्ये पाणी घालून ते चाळणी त्यावरती ठेवून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आळूच्या पानांना आपल्याला या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं, सगळीकडून सारखं पीठ लावायचं. आता किती मोठी किंवा किती जाड बनवायची त्यानुसार तुम्ही इथे आळूच्या पानं ठेवून प्रत्येक पानाला इथे या पद्धतीने पीठ लावायचे. पीठ लावताना जास्त पातळही लावायचं नाही आणि जास्त जाडही लावायचं नाही. जाड जर लावलं तर नुसतं पीठ लागेल आणि पातळ जर लावलं तर म्हणावा तशी कुरकुरीत किंवा आवरण तसं येणार नाही आहे. म्हणून आपल्याला असं मिडियम सगळीकडून पीठ लावून घ्यायचं आहे. 5-6 पानं ठेवून झाली की आपल्याला काय करायचं आहे, चारही बाजूने या पद्धतीने आळूची वडी दुमदुमून घ्यायची. म्हणजे आळूची वडी तळताना किंवा उकडताना प्रत्यक्ष ती सुटत नाही आणि व्यवस्थित रोल आपल्याला घट्टसर असा इथे बनवून घ्यायचा. याच पद्धतीने आपण दुसरी एक आळूची वडी इथे बनवून घेणार आहे. अजिबात वडी व्यवस्थित दुमती करताना आपल्याला सगळीकडून पीठ लावायचे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायची. आळूची वडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण उकडायला ठेवणार आहे. आळूची वडी उकडताना गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती आळूची वडी उकडायला ठेवायची नाही. आळूची वडी उकडेपर्यंत आपण इथे मटकीचा रस्सा बनवण्यासाठी मटकी पहिली वाफवून घेणार आहे. कढईमध्ये पळीभर तेल घालायचे, जिरी मोहरी घालायची, कांदा आणि कढीपत्ता घालून तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतताना थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचा, म्हणजे तो पटकनी शिजला जातो. कांदा शिजला की कोथिंबीर, हळद आणि हिंग घालायचं आहे. आणि मोड आलेली मटकी मी इथे एक वाटी घेतलेली आहे, जी घरीच मोड आणून घेतलेली आहे. आता मटकीला एका रात्रीमध्ये मोड कसे आणायचे हा सुद्धा व्हिडिओ आपण एक दिवशी बनवणार आहे. मटकी घालून घेतलेली आहे, त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि मटकी चांगली परतून घ्यायची. थोडंसं ग्लासभर पाणी घालायचं आहे, हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून मटकी इथे 10 मिनटं बारीक गॅसवरती वाफवून घ्यायची. आता मटकी आपण वाफवायला ठेवली होती तोपर्यंत आपली अगदी 10 मिनटामध्ये आपली वडीसुद्धा इथे उकडून तयार झालेली आहे. आता आळूची वडी आपल्याला इथे थंड करायला साईडला ठेवून द्यायचं आहे 10 मिनटं. तोपर्यंत आपली मटकीसुद्धा इथे वाफवून तयार झालेली आहे. एकदम झटपट असं आपलं काम इथे दोन बनवून तयार झालेले आहे. आता मसाला वाटून घेणार आहे मटकीच्या रश्श्यासाठी. खोबरं आपल्याला इथे घ्यायचं आहे, तेल घालून थोडंसं खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरच्या पाठीमागचे जे दांडे असतात ते घ्यायचे, मीठ घालायचे. आता इथे आपल्याला कांदा टोमॅटो परतायचा नाही आहे, तर आपण मटकीचा रस्सा बनवतोय, त्यामुळे मटकीच्या रश्श्याला शक्यतो कांदा असा एकदम लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा नाही, तर असं पाणी घालून शिजून घ्यायचा, म्हणजे रस्सा छान होतो, तरी मस्त येते आणि मस्त असा घट्टसरसुद्धा बनतो. मसाला थंड करून घेतलेला आहे, त्यानंतर ना मिक्सरला बारीक असा आपल्याला हा मसाला इथे वाटून घ्यायचा आहे. मसाला बघू शकता छान कलर आलेला आहे आणि एकदम बारीक असा वाटला गेलेला आहे. आता तडका देऊन घ्यायचा आहे. पळीभर तेल घातलेले आहे, त्यामध्ये जे मसाल्याच्या डब्यामधले आपले जे मसाले रेग्युलर वापरामध्ये असतात ते सगळे यामध्ये थोडे थोडे घालायचे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मसाला घालून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मसाला जळत नाही. आणि केलेली ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायची. हलवून घेतली की कोथिंबीर घालायची आणि अगदी झाकण ठेवून आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. साधारणतः 5-6 मिनटं इथे 5-6 मिनटं इथे लागतात. 5-6 मिनटानंतर तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, कलर मस्त आलेला आहे. वाफवलेली मटकी आपल्याला यामध्ये घालायची. आता रस्सा आपल्याला किती पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मात्र पाणी इथे कमी जास्त करू शकता. पाणी घालून घेतलं की शक्य वाटलं तरच त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आली की 5-6 मिनटं बारीक गॅसवरती रस्सा उकळता ठेवायचा, म्हणजे रस्सा व्यवस्थित शिजला जातो. मटकीचा रस्सा बनवून झालेला आहे. इथे कारलं घेतलेलं आहे. कारल्याच्या उभ्या अशा पातळ आपल्याला काप करून घ्यायचे. लिंबू, हळद आणि मीठ लावून आपल्याला हे चोळून साधारणतः 10 ते 15 मिनटं तरी ठेवायचं, म्हणजे कारल्यातला जो कडवटपणा असतो तो निघून जातो. तितकासा जात नाही आहे पण अगदी कमी होतो, जास्त खाताना कडू लागत नाही आहे. कारल्याला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण भात आणि चपातीचं पीठ इथे मळून घेणार आहे. आता भात लावायला मीठ घालून आपण इथे स्वच्छ धुवून घ्यायचं, मीठ घालायचं आणि अगदी 3-4 शिट्ट्या करून आपल्याला इथे कुकरला भात शिजायला लावायचं आहे. पीठ कसं मळायचं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी इथे बनवलेला नाही आहे. कारलं चांगलं मुरलं गेलेलं आहे, स्वच्छ धुवून आपल्याला असं पिळून घ्यायचं. पिळून घेतलं की नंतर आपल्याला याला परतून घ्यायचं. कढईमध्ये पळीभर तेल घालून जिरी मोहरी घालायची, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आपल्याला घालून हिरव्या मिरच्या थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला थोडंसं हिंग यामध्ये घालायचं आहे आणि अगदीच आपल्याला शक्य वाटलं तर तुम्ही इथे चिमूटभर हळद घालू शकता, पण इथे हळद आपल्याला आता नंतरनं वाटलं तर नंतरनं घालायचे. मसाले आपल्याला इथे कोणतेही घालायचे नाही, मीठ घालायचं आहे, कारण आपण इथे खारं कारलं बनवते आणि पसरून कारलं आपल्याला असं साधारणतः 7-8 मिनटं इथे झाकण घालून घ्यायचं. झाकण घातल्यामुळे काय होतं, कारलं पटकन तर शिजलं जातं आणि व्यवस्थित त्याला पाण्याचा वगैरे हापका मारायची गरज पडत नाही, बघू शकता. त्यानंतर असं पसरून ठेवायचं 5-6 मिनटं, म्हणजे कारलं छान असं कुरकुरीत होतं. नंतर ना यामध्ये थोडेसे मसाले मी घालून घेतलेले आहे, गरम मसाला, धने पावडर आणि जिरी पूड आपल्याला यामध्ये घालायची, कोथिंबीर घालायची. याच्या व्यतिरिक्त आपल्याला यामध्ये कोणताही मसाला वापरायचा नाही, कारण आपण इथे मसाला वापरलेला नाही आहे. खारं कारलं इथे बनवते. कारलं बनवून तयार झालेले आहे. आता आपली आळूची वडीसुद्धा थंड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आळूच्या वड्या इथे कट करून घ्यायच्या आहे. जर तुम्ही शॅलो फ्राय आळूची वडी करणार असाल तर पातळ कट करायची. तेलामधून तुम्ही कुरकुरीत अशी तळून घ्यायची असेल तुम्हाला तर जरासं जाड कट करायची, म्हणजे आळूवडी तळलीसुद्धा व्यवस्थित जाते आणि जास्त करून ती सुटत नाही. गरम तेल झालं की गरम तेलामध्ये आळूवडी तळून घ्यायची, म्हणजे विशेषतः आळूवडी जास्त अशी सुटली जात नाही. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला आळूवडी चांगली कुरकुरीत अशी तळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला तेलातून बाहेर काढताना मात्र गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे आळूवडी जी आहे ना ती तेलकट अजिबात होत नाही. तर आळूवडी आपली इथे तळून झालेली आहे. पीठसुद्धा आपल्या इथे चांगलं 15-20 मिनटं मुरलं गेलेलं आहे. तेल लावून पीठ आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आणि चपात्या इथे लाटून घ्यायच्या. आता चपात्या लाटताना तर आपण कोणती चुकी करतोय, तर अशी घडीची चपाती आपल्याला इथे बनवून घ्यायची आणि शक्यतो चपाती कडेने पातळ लाटायची आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची, अगदी थोडीशी ठेवायची, म्हणजे चपाती चांगली फुगते पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपाती मऊ लुसलुशीत अगदी 2 दिवस म्हटलं तरी ती तशीच राहते. बघू शकता छान अशी टम फुगलेली आहे. गवळी गवळी असतानाच उलटायची. तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे काहीही लावू शकता. मस्त गरमागरम आपल्या चपात्यासुद्धा बनवून तयार झालेल्या आहे. रस्सा आपला छान गरमागरम कलर तुम्ही इथे बघू शकता छान आलेला आहे. गरमागरम चपात्या ठेवून घ्यायच्या, रस्सा ठेवून घ्यायचा आहे, गरमागरम भात इथे ठेवून घेतलेला आहे, कारल्याची भाजी आणि कुरकुरीत आळूची वडी तोंडी लावायला आपण इथे कांदा आणि कोथिंबीरचं इथे सॅलड बनवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मस्त थंडी पडते, थंडीच्या दिवसामध्ये असं दुपारचं जेवण गरमागरम असं छान थाळी भरून खायला भेटलं की अगदी खाल्लं की लगेच सुस्ती येते आणि लगेच अगदी आपल्याला थोडासा आराम करावा असा तर नक्कीच वाटेल. तुम्हाला ही थाळी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की.